हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा mini vlog मध्ये. सो मी इथं बघू शकताय, खूप मस्त आणि एक्साइटमेंट तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर. तर छोटे छोटे नैवेद्य करत आहे, बाजरीच्या चानक्या मी इथं छोट्या छोट्या करत आहे आणि हा नैवेद्य खाण्यासाठी आम्ही खास या दिवसाची वाट बघत असतो आणि तो खास दिवस म्हणजे आज आहे चंपाषष्ठी आणि त्यासाठी नैवेद्य केलेला आहे. इथं बघू शकताय, तर मस्त असं चणचणीत वांग्याचं भरीत आहे, कांद्याची पात घालून केलेलं आहे आणि त्यानंतर इथे साहेब आहे ना, तर पूजेची मांडणी करत आहेत. तर इथं आपल्याला तळी भरायची आहे. तर इथे चंपाषष्ठीला इतकं खास का मानलं जातं, हा चंपाषष्ठी सण असा साजरा का करतात? तर चंपाषष्ठीच्या दिवशी जे आहे ना, तर खंडेराव महाराजांनी आहे ना, तर मल्ल राक्षसाचा वध केला होता आणि सर्व देवी देवांना आणि मानवांना त्यांनी अभय प्रदान केलं होतं असं म्हणतात आणि म्हणून आपण ह्या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा करतो. पण ह्या चंपाषष्ठीला असं का म्हणतात की चंपाषष्ठी म्हणून असं नाव का पडलेलं आहे? तर असं म्हणतात की जेव्हा खंडेरायांनी जेव्हा मल्ल राक्षसाचा वध केला होता, तर त्यावेळेस सर्व देवी देवतांनी मिळून त्यांच्यावर नाही का भंडारा आणि जे चंपा असतं ना, चंपा फूल, तर त्याचा जो वर्षाव केला होता. तर त्यावेळेस असं त्यामुळे असं त्याला म्हणतात की चंपाषष्ठी नाही का. तर त्यामुळे ही साजरी केली जाते. आणि जेव्हा त्यांचा मल्ल राक्षसाचा वध केला होता, तर त्यामुळे घरामध्ये घरोघरी अशी तळी भरल्या जाते. आणि तर तळी भरताना कसं होतं, तर पाच माणसं मुलं असे लागतात, पण आम्ही ते काही जास्त गोष्टी मानत नाही. जर आपल्या घरामध्ये जर मुलगा नाहीये, सो आम्ही त्या गोष्टीला जास्त हे करत नाही आणि उदास होऊन बसत नाही, कारण की आमच्या ज्या पाच पांडव आहे, आमच्या घरातल्या पाच कन्यारत्न आहेत ना, तेच आमच्या पाच पांडव आहेत, तर त्यांनाच आम्ही बसवतो पूजेला. तर तळी भरताना आम्हाला कोणाची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे आमच्या घरामध्ये अशी तळी भरल्या जाते आणि बाहेर भंडारा असा उधळला जातो घरामध्ये.
तर अशा प्रकारे तळी भरल्या गेलेली आहे आणि आता मेन जो प्रसाद आहे ना, त्याच्यासाठी सगळे आतुरतेने वाट बघत असतात, कधी तो प्रसाद भेटेल. <laughs> गुळ आणि खोबरं आणि त्यानंतर तो मेन प्रसाद आहे ना, वांग्याचं भरीत आणि त्यानंतर ती भाकरी. कमाल लागते, कमाल. म्हणजे त्याला ती ना त्याच दिवशी चव येते, आजच्याच दिवशी, चंपाषष्ठीच्याच दिवशी चव येते काय.
मी तुम्हाला नक्की सांगते, इतर वेळा तुम्ही कधीही असं भाकरीची चांकी असं प्रसाद करून बघा, ती चव येणार नाही. पण आजच्या दिवशी, चंपाषष्ठीच्या दिवशी जेव्हा आपण देवाच्या नावाने हा प्रसाद ग्रहण करतो ना, तर त्याला एक वेगळीच चव येते. तर नक्की ट्राय करा.
याला काय करायचं? हे बघा, काय म्हणता का तुम्ही त्याला? टोको काय, टाकोज. हे देसी टाकोज आणि ह्याची चव आहे ना त्या टाकोजला नाही अजिबात. काय टाकोज म्हणतात ना, काय म्हणता काय माहिती.
आम्हाला काय माहिती, आम्ही खातो.
सगळ्यात बेस्ट आहे हे. चव त्याची ना, काय ते टाको, त्याच्याने हेल्थ खराब होईल, याच्याने भारी आहे. सगळ्यात बेस्ट आहे आपली गावरान मस्त बाजरीची भाकर आणि मस्त भरीत.
वांग्याचं भरीत.
I hope तुम्हाला हा mini vlog आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा.